लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण, सतरावा हप्ता, नोव्हेंबरचा हप्ता राज्यातील लाखो महिलांच्या अकाउंटला वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरण सुरू केलेले आहे. खूप राज्यातील लाखो महिलांच्या आनंदाची बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना काही महिन्यापासून थकीत असलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता, नोव्हेंबरचा हप्ता वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. आता बरेच महिलेला प्रश्न पडला होता की बाबा तीन हजार रुपये येणार का साडेचार हजार रुपये येणार, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे दोन्ही हप्ते किंवा तिन्ही हप्ते एकत्र आलेले नाही, पण नोव्हेंबरचा हप्ताच वितरित केलेला आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, बाबा तुम्हाला एक हप्ता होईना म्हणजे खूप दिवसापासून प्रतीक्षा लागली होती, आता त्या हप्त्याचं वितरण सुरुवात झालेली आहे. ज्या महिलेच्या अकाउंटला पैसे जमा झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जमा झाले असं करा, किंवा ज्या महिलेच्या अकाउंटला जमा झाले नाही आणि ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत.